अमरावतीची हवाच न्यारी, देशात डंका, राष्ट्रीय स्तरावर पटकावला पहिला क्रमांक. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीसमध्ये अमरावती शहराने देशभरातील शहरामध्ये उत्कृष्ट कामगिरी करत पहिले पारितोषिक पटकावले आहे. हा पुरस्कार नवी दिल्ली येथे झालेल्या सोहळ्यात केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. अमरावती महापालिकेच्या वतीने आयुक्त सौम्या शर शर्मा चांडक यांनी हा सन्मान स्वीकारला आहे. केंद्र सरकारच्या पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या वतीने राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रम एन सी ए पी दोन हजार पंचवीस अंतर्गत घेण्यात आलेल्या या सर्वेक्षणामध्ये अमरावती शहराने द्वितीय श्रेणी तीन ते दहा लाख लोकसंख्या या गटात स्पर्धेत परिपूर्ण दोनशे गुण मिळवत देशात अव्वल स्थान पटकावले आहे. अमरावतीला पंच्याहत्तर लाखांचे लोक रोख पारितोषिक प्रदान करण्यात आले आहे. या यशामुळे अमरावतीने अन्य शहरांसाठी एक आदर्श उभारला असून स्वच्छ वायू आणि हरित जीवनशैलीच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या शहरामध्ये अमरावतीचे नाव आता अग्रगण्य राहील यात शंकाच नाही. मध्य प्रदेशातील इंदूर व देवास अव्वल. राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमाअंतर्गत एन सी ए पी वायू प्रदूषण कमी करून स्वच्छ हवेच्या क्रमवारीत इंदूर, देवास व महाराष्ट्रातील अमरावती या शहरांनी अव्वल स्थान पटकावले आहे. मंगळवारी येथे आयोजित एका पुरस्कार सोहळ्यात केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी ही घोषणा केली आहे. औद्योगिक केंद्रे किंवा कोळसा खाणी असताना देखील वायू प्रदूषण कमी करण्यात या शहरांनी उल्लेखनीय प्रगती केल्याचे यादव यांनी नमूद केले आहे. दहा लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असणाऱ्या शहरामध्ये शुद्ध हवेच्या क्रमवारीत इंदूर प्रथम तर जबलपूर दुसऱ्या स्थानी आहे. उत्तर प्रदेशातील आग्रा व गु गुजरातमधील सुरत यांचा संयुक्तरित्या तिसरा क्रमांक लागतो. तीन ते दहा लाख लोकसंख्या गटातील शहरामध्ये शुद्ध हवेच्या क्रमवारीत महाराष्ट्रातील अमरावती शहर अव्वल ठरले आहे. उत्तर प्रदेशातील झाशी व मुरादाबाद शहरांचा संयुक्तरित्या दुसरा क्रमांक लागतो तर राजस्थानातील अलवर शहर तिसऱ्या स्थानी आहे. तीन लाखांपेक्षा कमी लोकसंख्येच्या शहरामध्ये मध्य प्रदेशचे देवास प्रथम क्रमांकावर आहे. यात हिमाचल प्रदेशातील परवाणू दुसऱ्या तर ओडिशातील अंगल शहराचा राज्य हवेच्या क्रम क्रमवारीत तिसरा क्रमांक लागतो. स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीसमध्ये अमरावतीने देशात पहिले पारितोषिक पटकावले. ही शहरवासियांसाठी गोरगरिबांची बाब आहे. हे पारितोषिक अधिक प्रेरणा देणारे असून भविष्यातील पर्यावरणपूरक धोरणे अधिक बळकटपणे राबवण्याचा संकल्प आहे. अमरावतीला देशातील एक हरित आणि स्वच्छ शहर म्हणून ओळख ओळख म्हणून मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं सौम सौम्या शर्मा चांडक आयुक्त यांनी म्हटलं आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा blue storm T V news.